नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आदर्श शेती या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी एक रात्री व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये ही एक पेटी होती, तर याच्या साह्यानं मी तुम्हाला मोटर चालू करून दाखवली होती. तर ही पेटी नसतानाही तुम्हाला मी आज मोटर चालू करून दाखवणार आहे. तर ती कशा पद्धतीने ह्याची पूर्ण माहिती बघण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि मोटर आपण कशा पद्धतीने चालू करू शकतो ह्याची पण तुम्हाला पूर्ण माहिती होऊन जाईल. तर मित्रांनो, बघू शकताय आपण पूर्ण तिन्ही किटकॅट आहेत ते काढून ठेवलेले आहेत. तर आपल्या ही जी पहिली कॅ सॉरी ही जी पहिली किटकॅट आहे ह्याच्यामध्ये एक लाईट आहे आणि ही जी मधली कॅ किटकॅट आहे त्याच्यामध्ये लाईट नाही आणि ही जी तिसरी कॅपॅसि किटकॅट आहे त्याच्यामध्ये लाईट आहे. तर ह्या दोन फेजमध्ये लाईट आहे आणि आपल्याला दोन फेजवरती मोटर चालू करायची आहे. तर मी आता तुम्हाला डायरेक्ट फ्यूज टाकून दाखवतो की आपली मोटर चालू होते का नाही ते. तुम्ही हे बघू शकता लाईव्ह. हे बघा, आता मी मोटर चालू करतो. हे बघा, मोटर आपली चालू होत नाही, कारण आपले काय झालेलं आहे, एका फेजमध्ये लाईट नसल्यामुळं आपली मोटर आता सध्या चालू होत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, सिंगल फेजवरती आपल्याला मोटर चालू करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला हे जे कॅपॅसिटर आहे, माझ्याकडे एकशे चव्वेचाळीस एम एफ डीचं कॅपॅसिटर आहे, इथं पाहू शकता तुम्ही एकशे चव्वेचाळीस एम एफ डी. तर अशा पद्धतीचं एक कॅपॅसिटर आपल्याला भेटतं बाजारात, कुठेही तुम्हाला भेटू शकतं. तर ते कॅपॅसिटर आपल्याला घेऊन यायचं आहे आणि जे आपली थ्री फेजची मोटर आहे तर ते आपण दोन फेजवरती व्यवस्थितपणे चालवू शकतो. तर मी सर्वात पहिल्यांदा किटकॅट बाजूला काढून तुम्हाला जोडणी करून दाखवतो आपल्याला कशा पद्धतीने जोडणी करायची आहे ते. तर मित्रांनो, हे कॅपॅसिटर आहे, तर याच्या वायरिंग तुम्ही डायरेक्ट फेजमध्येही जोडू शकता किंवा स्टार्टरमध्येही जोडू शकता. तर तुम्हाला सोप्या भाषेत तुम्हाला फेजमध्ये जोडून मी दाखवतो आपली मोटर कशा पद्धतीने चालू शकते. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या आपल्या मधल्या फेजमध्ये लाईट नाही, तर आपल्याला काय करायचं, ह्या फेजमध्ये आपल्याला एक वायर कॅपॅसिटरची जोडायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कशीही जोडू शकता, डायरेक्ट तुम्ही फिट केलं तरी काय अडचण नाही. आणि जी दुसरी वायर आहे तर तुम्ही ह्या फेजमध्येही जोडू शकता किंवा ह्या दुसऱ्या फेजमध्येही जोडू शकता. तर मी ह्या फेजमध्ये जोडू शकतो कारण माझी मोटर ह्या फेजमध्ये चालू होते. तर बघा, आता मी डायरेक्ट फेज कनेक्ट करतो. बघा मित्रांनो, आता मी मोटर चालू करतो. सॉरी मित्रांनो, पहिल्यांदा मी ज्यावेळेस चालू करत होतो त्यावेळेस लाईट गेलेली होती. तर आपण परत एकदा किटकॅट टाकून बघूयात लाईट आहे का नाही ते. तर आता लाईट आलेली आहे. तर आपल्याला हे काय करायचं आहे, कॅपॅसिटीची वायरिंग आहे तर ह्या दोन फेजमध्ये अशा पद्धतीने जोडायचे आहे. आपल्या ह्या फेजमध्ये करंट येत नाही. आता माझ्याकडं बल्ब किंवा टेस्टर काहीच नसल्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो दोन फेजवरती कशा पद्धतीने आपण मोटर चालू करू शकतो. तर ही आपल्याला स्टार्टिंगला ही फेज टाकायची आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला दोन फेज टाकल्यानंतर आपल्याला मोटर चालू करून बघायचं आहे, चालू होते का नाही ते. हे बघा, आता मोटर आपली चालू झालेली आहे आणि पाणीही व्यवस्थित मारत मारत आहे. तुम्हाला पाण्याचा व्हिडिओ मी दाखवला. आता इथं खोलण्याचं काही सिस्टीम नाही माझ्याकडं, पानं वगैरे नाहीत. तर पाणी किती मारते मोटर ह्याची पण माहिती तुम्हाला मी दाखवतो या व्हिडिओमध्ये, कारण संध्याकाळचा टाईम आहे आणि रात्री मी व्हिडिओ बनवला होता की आपण ह्या पद्धतीने आता माझ्याकडं हा पण एक आपल्याकडं स्टार्टर आहे पेटी, तर ह्याच्यामध्ये आपण दोन्ही फेजमध्ये मोटर चालू करू शकतो. थ्री फेज जरी लाईट आली तर याच्यामध्ये चालू करू शकतो आणि सिंगल फेज जरी लाईट आली तर याच्यामध्ये चालू करू शकतो. आणि ज्या शेतकऱ्यांकडे अशा पद्धतीचं स्टार्टर नाही तर त्यांनाही चालू करण्यासाठी मी आत्ता जो व्हिडिओ बनवला आहे तर त्याविषयीच आहे. तर इथं बघा तुम्ही, हा हे जे बटन आहे तर हे सिंगल किंवा दोन फेजसाठी हे बटन आहे. ज्यावेळेस आपल्याकडं दोन फेजमध्ये लाईट येते त्यावेळेस इथं आपण हे बटन जर ॲटोमध्ये ठेवलं तर आपली मोटर दोन फेजमध्ये चालू होते. आणि ज्यावेळेस तुमच्याकडे थ्री फेज मोटर लाईट येते, इथं वाचू शकता तुम्ही थ्री फेज मॅन्युअल, आणि ॲटो जर ठेवलं तर तुमची मोटर थ्री फेजमध्येही चालू ठेव चालू होऊ शकते. किंवा तुम्ही दोन्ही जरी बटन चालू केले, ज्यावेळेस तुमच्याकडं टू फेजमध्ये लाईट येईल किंवा थ्री फेजमध्ये लाईट येईल त्यावेळेस तुमचे मोटर जे आहे ते ॲटोमॅटिक टू फेज किंवा थ्री फेजमध्ये उचलली जाईल. आणि ह्याचा तुम्ही रिले पाहू शकता, हा जो रिले आहे तर ह्या रिलेचं काम आहे एकच आहे की फक्त तुमची सिंगल फेज मोटर असेल तर तिला कोणत्या पद्धतीनं व्होल्टेज द्यायचं तर हे काम हा रिले करतो. आणि हा जो आहे तर हे एक स्टार्टर आहे तुमचा. आणि हा जो मेन जो ॲटो म्हणतात ह्याला, तर हा ॲटो फक्त तुमची मोटर कोणत्याही कंडिशनमध्ये लाईट येऊ द्या तर त्याला चालू करण्याचं काम हा ॲटो करतो. आणि जे फॅक्टर जे आहे आपला की सिंगल फेजमध्ये लाईट क मोटर चालू करण्याचा, तर हे दोनच आपल्याकडं हे महत्त्वाचे पॉईंट आहेत. तर याच्यावरच आपली मोटर दोन फेजमध्ये चालू होऊ शकते. तर मित्रांनो आता ही मोटर आपली चालू आहे, तुम्ही बघू शकता स्टार्टरमध्ये स्टार्टर चालू.